स्टार्ट का? नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. पण आज आम्ही आहोत अकराळे येथे. पाठीमागं घेतलं तरी चालेल, सगळेजण दिसतील. आता अकराळे येथे आहोत आम्ही नाशिकमध्ये, तालुका दिंडोरी ना, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. विशेष आणि महत्वाचा व्हिडिओ असा आहे, कारण की खूप सगळ्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की तैवान पिंक जी व्हरायटी आहे की तैवान पिंक व्हरायटीची लाईफ किती आहे, किती दिवस हे झाड चांगलं काम करू शकतं. आता जर अं, पूर्ण महाराष्ट्रभरात जर गेलं तर एक एक दोन दोन वर्षातही बागा काढून टाकताय, चार वर्षाच्या वरती नाही येत जाते. तर याचं लाईफ किती असतं आणि किती दिवस ते चांगलं पीक देऊ शकतं, बरोबर? मग हे जे आहे आपल्याकडे आता असे दोन अवलिया म्हणण्यापेक्षा असे दोन प्रगतशील शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंतचं नववं वर्ष आहे, बरोबर? म्हणजे महाराष्ट्रात मी जेवढं बघतो, महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे किरण शेवाळे आमचे मित्र, आणि त्यांच्यानंतर जर बघितलं तर तुमचं आज नवव्या वर्षामध्ये आहेत, आपल्यासोबत आहेत किरण फलाने सर. सर, अं, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी किरण फलाने, राहणार अकराळी, मुक्काम पोस्ट, राहणार अकराळी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
ओके. आणि त्यांचे मित्र एक आहेत, त्यांचा स्वतःचा पण आहे.
शिवनाथ कारभारी कांडेकर, मी पण अकराळ्यात राहणार आहे. आम्ही गेले नऊ वर्षापासून तैवान पिंक व्हरायटी लावलेली आहेत. त्याच्यानंतर पाच वर्ष आम्ही आमच्या याच्यावरती केलं. त्याच्यानंतर आम्हाला गुठले सर पण भेटले आणि गायधनी सर पण भेटले आणि दोन तीन वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, याचं कामकाज चालू आहे. त्याच्यानंतर निमोटोडचं हे त्या सर्व गोष्टी आम्हाला त्यांनी समजून सांगितल्या. थोडंफार आम्हाला निमोटोडची पहिल्यांदा अडचण आली होती, पण त्याच्यानंतर आम्हाला खूप काही त्यांनी पण शिकवलं. गुठले सरांचा पण अनुभव, गायधनी सरांचा अनुभव, किरण भाऊंचा अनुभव, हा आमचा काय अनुभव प्रॅक्टिकल आम्ही खूप काम केलं. किरण शेवाळे सरांची पण आम्ही खूप अ, मदत घेतली. त्याच्यानंतर नऊ वर्ष ही प्लॉट अजून शिल्लक राहिली आणि जर कामकाज जर चांगलं केलं आपण प्युरोमध्ये, तर मला असं वाटतं की दहा बारा वर्ष शंभर टक्के अ, तैवान पिंक व्हरायटीला कधीच काही होणार नाही, असं मला तर वाटतं सर.
एकदम बरोबर माहिती सांगितली. आता सगळ्या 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 शेतकऱ्यांसाठी एक आणखी पुढची गोष्ट सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला आता हे अंतर सांगतो, साधारणतः नऊ बाय साडेचारचं अंतर आहे. झाडं पण आपण बघणार आहे, पण हे करता करताच एक शेतकरी याच्यासाठी लागणारे जे फोम असतील, पिशव्या असतील, ते बनवण्याचं कामही भाऊंचं स्वतःच आहे. आता फॅक्टरीमध्ये आपण नंतर जाणार आहोतच की स्वतः फोमचं अतिशय उत्तम क्वालिटीचं मी स्वतः बघितलेलं आहे. उत्तम क्वालिटीचे फोम आहेत, पिशव्या आहेत, ते स्वतःही ते मॅन्युफॅक्चरर करता आणि सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतात. त्यांचा नंबरही मी तुम्हाला देतो, तुम्ही त्यांना कॉलही करू शकता. आणि एकदा नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉपर त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट पण दाखवणार आहे. सर, भाऊ, तुमचा एक कॉन्टॅक्ट नंबर द्या, जेणेकरून शेतकऱ्यांना पण कॉन्टॅक्ट करता येईल. काही शेतकऱ्यांना व्हिजिटला येता आलं तर नक्कीच तुम्ही इथे येऊ शकता व्हिजिटला. दोन्ही गोष्टी तुम्हाला समोरासमोर बघायला मिळतील. भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
Nine three seven one one zero four one zero one.
Nine three
Seven one one zero four one zero one.
seven one one zero four One zero one हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. याच्यावरती तुम्ही कॉलही करू शकता, येऊ शकता आणि स्वतः बाग बघू शकता, स्वतः फॅक्टरी बघू शकता. आता आपण अं, झाडाकडे बघूया. बघा झाडाची सेटिंग वगैरे जर बघितलं, या दाखवा ही सेटिंग वगैरे जर बघितली तर झा- झाडाची सेटिंग. भाऊ, छाटणी कधीची आहे?
एक एप्रिल.
एक एप्रिलची अ, छाटणी आहे. आणि छाटणीच्या याच्याने बघा उन्हाळ्यातनं पास झालाय बऱ्यापैकी, एप्रिल झाला, पूर्ण मे झाला, बरोबर. म्हणजे सेटिंग पण झाडावरती बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात सेटिंग पण आहे. आणि विशेष म्हणजे नऊ वर्षांपासूनचं झाड आणि झाडाला कुठेही काहीही प्रॉब्लेम झालेले नाहीयेत. व्यवस्थित त्यांचं नियोजन आहे. साधारणतः किती एकर प्लॉट आहे आपला?
दोन एकर. हा.
हा दोन एकरचा प्लॉट आहे जो नवव्या वर्षात. भाऊ, तुमचा किती एकरचा आहे?
दोनच एकरचा आहे आमचा पण पहिला.
या दोघांचाही दोन दोन एकरचा आहे स्वतःच.
आता सगळं साडेसात एकर आहे माझ्याकडं.
भाऊकडे साडेसात एकर आहे, माझ्याकडे आठ एकर आहे.
आठ एकर.
म्हणजे साडेसात आठ एकरचे पेरूचं क्षेत्र आहे. मोठा दांडगा अनुभव आहे आपल्या सगळ्यांना, ते सिनियर आहेत. आणि हेच महत्वाचं, ह्या व्हिडिओ हा व्हिडिओ बनवण्यामागे दोन कारण आहेत. पहिलं, शेतकऱ्याने व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर कशा प्रकारे आणि किती वर्ष तो बाग तुम्ही चालू ठेवू शकता. आणि व- दुसरं, त्याच शेतकऱ्याने पुढे जाऊन याच्यासाठी लागणाऱ्या ज्या शेतकऱ्यांना अडचणीचा विषय असतो, फोम बॅग वेळ वेळेवर मिळत नाही, ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करणं, कष्टातून उभं करणं आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, या दोन्ही गोष्टी त्यांचं कुटुंब सगळं व्यवस्थितपणे करत असतं. भाऊ, धन्यवाद तुमचे. सर, तुम्ही एकदा बागेत पण व्हिडिओ एकदा हे करा. ही अं, तुम्ही शेतकऱ्यांना ज्या पण काही आता काही शेतकरी आले तर त्यांना तसं तुम्ही सांगतच असतात, पण या माध्यमातूनही काही शेतकरी बऱ्यापैकी येतील.
हो, सांगतो.
कारण की हे पहिला असा हा व्हिडिओ असा झालाय का मी म्हणजे जेवढे व्हिडिओ बनवले किंवा पाहिले, म्हणजे हे सगळ्या पूर्ण महाराष्ट्राचे गुरु तुम्हीच म्हणले तरी चालेल. सुरुवातीपासून तुम्ही सगळ्या गोष्टी करत करत इथपर्यंत आलेले आहेत. धन्यवाद तुमचे गुडले सर, तुमचे धन्यवाद. आणि अं, सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आपल्या शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहणं, ते पण कष्टकरी शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. धन्यवाद भाऊ, तुम्ही माहिती चांगली दिली दोघांनी.
धन्यवाद.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.